मंडळी, कसा आहे भरायचा? तर आज मला जरा कामानिमित्त बाहेर जायला लागले, त्यामुळं हा व्हिडिओ शक्यतो जागो, प्रतुल्य आणि स्वाती असं शूट करणार आहेत. तर बघूया कसं करतात, काय करतात, त्यावर आपण ठरवूया काय काय शिकल्यात ते. व्हिडिओ एडिटिंग करायला तर मलाच लागणार आहे, पण व्हिडिओ कसा करतात ते बघूया आपण.
कसं आहे मंडळी, तर आम्ही गणपतीचं डेकोरेशन करत आहे आणि आता पप्पा गेलेले आहेत म्हणून सगळी जबाबदारी माझ्यावर व्हिडिओची. आता हे आम्ही हे केलं आहे कलरनी पेंट आणि हे सपोर्टला गिटार आणि त्याचा बॉक्स बघा, इथं आहे तो बॉक्स. ह्याला ब्राऊन कार्डशीट पेपर लावलाय. तर आम्ही पेंट करत होतो. हे बघा, तरी थिनरने काढलं तरी अजून राहतेच. आणि एवढं सगळं आणलेलं आहे पप्पा मम्मींनी. हे बर्ड्स, हे वेल, हे पत्ते, हे झाडं कलरफुल आणि हे आणि हा एक पडदा. आणि आमचा कम्प्युटरचा टेबल आम्ही आणलेला आहे खाली. आणि हे डबल टेप आणि कात्री. आता करेक्ट किती वाजलेत बघा. आणि हे मम्मी आणि दाद्यानी बनवले. इथं काय नाट्यगृह. आणि एक दाखवायचं राहिलं, हे कापूस. आणि आमच्या स्कूलमध्ये गणपती मेकिंग क्ले कॉम्पिटिशन आहे ना, त्याला पण मला आता क्ले आणायला जायला लागणार. तर बघूत पुढं काय होते. हा आहे व्ह्यू. तर ह्याच्या आत ना काय बघू.
दोरी आहे, हे पण लागणार आहे आम्हाला. दादा आणि मम्मींनी मिळून बघा हे केलेलं आहे ढग.
झाड आहे ना पूर्ण, मी तेच म्हणायला लागले, वरती उंच कर जरा.
आणि अजून डि डिस्कशन चालू आहे.
मी काय म्हणालोय,
तर हे अशा प्रकारे डेकोरेशन अर्धवट झालेलं आहे, थोडं अजून बाकी आहे, पाहू शकता. अजून आयडिया भरपूर करायची, बघूयात. ट्री करायचं चाललंय आणि ट्री आता बनतोय कसा ते पाहूयात. ढग तर झाले, आकाशात गेले, आता पक्षी उडायचे त्या ढगामध्ये.
पक्षी
झाडं तर आहेत, टवटवीत आहेत, कलरफुल.
पक्षी पक्षी नाही उडत.
मग प्रतुल्या
माझी आहे सगळी मेहनत.
कोणी केलं रे बाय
मी
मी आणि मी आणि मम्मीने.
डेकोरेशन?
आणि जागोने.
तर ट्री अजून व्हायचा आहे. इकडे गाणे लावलेत, गाणे लावून आमचं काम चालू आहे. जरा बॅकग्राऊंड म्युझिक असली की जरा बळ येतं, हो की नाही? पसारा किती बघ, पसारा किती झालाय गेला.
हा, ते हिरव्या झाडाचा खावा ना.
हो हो मला तर ते माहितीच नव्हतं.
चुचू चिमणी,
अरे थांब, ते हिरवं लाव, ते छोटं छोटं लावायचं आहे.
अरे चिमणी,
मग चिमणी पण आणली.
कावळा कबूतर ह्यांचं काय पाप बिचारे.
लव बर्ड्स आहेत सगळे.
रोनित दादा आलेला आहे.
हे हो की
अरे चिमण्या गावाला झाल्यात.
आमच्या शाळेमध्ये आहे तो एक बॉक्स, शीख मंत्र वगैरे. ओम भगनी भावोदरी भट्ट भट्ट स्वाहा.
अरे पक्ष्यांचा राजा सगळ्यात पुढं, बाकी सगळं माग प्रजा.
तर हे असं प्रतुल्यनी, मी आणि रोनित, जागो असं सगळ्यांनी मिळून झाड डेकोरेशन छान केलेलं आहे. पहा, आमचं आता डेकोरेशन तयार झालेलं आहे. आता फक्त गणपती बाप्पांचं आगमन बाकी आहे. हा प्रतू
कॅमेरा
अरे लाजला रे माझा मित्र.
<laughs> रोनित रोनित आम्हाला मदतीला आलाय, छान त्याची मदत झाली आहे डेकोरेशनसाठी.
अरे पक्षी काय आपल्या
पक्षी हल्ला वाटत. अरे जान आ गई भाई इसमें.
वरनं खाली आला की हे वरती होता ना रे, मग
नाही, तिथंच आहेत. अगं हे निघालं, थांब, हे असं माग चिटकवायचं.
असं आहे व्हय. मी म्हणते पक्षी उडत उडत आला खाली.
ओरिजिनल पक्षी बसवायचं बजेट आहे आता.
उसमें जान आ गई. हे आहे
ढग.
ढग.
ते विमान पण लावायचं होतं असे जातील असं.
होय, विमान लावायला पाहिजे नव्हतं.
बोल लावू अरे रावण सीतेला घेऊन जाताना ते लावलं.
तिथं पेपर लावायचा, लिरिक्स लिहायचे, बादल शिवची उडान की पलीकडं प्रॉपर बॉलिवूड स्टाईल करायचं.
चिवडा आणून की. होय.
सूर्य आहे तिथं लाव की देऊ. अरे चेष्टा नाही करू का, आयडिया चांगली आहे ती.
अरे नको.
बटरफ्लाय पळायला लागलेत बघ त्याच्या मागनं.
हा अरे पक्षीपेक्षा बटरफ्लाय मोठा.
हम्म होय.
सूर्यातून लाईट आली.
अरे इथं पक्ष्यांचा पिंजरा आहे की बघ.
जळालं ते ह्यांच्याकडे बघून.
इंडिपेंडन्स साठी मोर्चा काढायला पाहिजे पक्ष्यांचा.
बंद केला ते का झालं?
ते बंद होते आपोआप.
अगं ते पाणीचं ते सेन्सर आता हे बघ, हे आहे काय, जसं त्याला पाणी जास्त वर असं थरावर एक असं लेवल लागत्या, त्या लेवलच्या वरती असं ते सेन्सर आला की मग बंद होते आपल्या.
असं आहे व्हय. पाणी बाहेर पडते का त्याच्या?
इकडं असं या साईडला येतं.
हम्म.
करंट येते करंट.
ह्याच्यामध्ये आम्ही फ्लॉवर्स किंवा दिवे लावणार आहोत.
असं पळालं.
अरे इंद्रिया
आमची महालक्ष्मी, श्री महालक्ष्मी नमः.
आणि
अब्बोल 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 बाय अब्बोल.
काय केलं, पाणी टाकलं त्याच्यात?
हा.
होय.
पाण्याला हात लावला करंट बसतोय.
कलर बदलतात की त्याचे, छान आहे. आणि घरात पहा पसाराच पसारा झालाय. हा जागोचा अभ्यास पण जागोच नाहीये, सगळीकडं पसारा झालाय. आता हा सगळा आवरायला पाहिजे ना मला. हे राहिलंय, हे काय आता लावणार नाहीये.
तुझं काय लावायचं
कापूस पण भरपूर उरलाय.
काय ते रे काय लावायचं?
तर आता हे सगळं झालेलं आहे, ढग बिग.
तर कसा झाला व्हिडिओ नक्की सांगा. यांनी केलेला प्रयत्न आहे आणि आपला आशीर्वाद राहिला तर सगळ्यांचाच चांगला होईल हा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अद्याप सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा, कारण आपल्याशी एक नातं जुडलं गेलं आहे आमचं सगळ्यांचं आणि लवकरच गणपती येतच आहेत. तर चला गणपतीच्या टायमाला पण भेटूया. जय शिवराया.